उद्घाटन समारंभ तथा अभिष्टचिंतन सोहळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते तथा सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांचे मनमाडच्या पवित्र भूमीत सहर्ष मनस्वी स्वागत. आईसाहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन तथा नांदगाव तालुका भूमिपुत्र करंजवन योजनेचे शिलेदार, माजी नगराध्यक्ष, शिवसेना गटनेते, शिवसेना नाशिक जिल्हा ग्रामीण प्रमुख, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मान्य श्री गणेशभाऊ जगन्नाथ धात्रक यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा या दोन्ही दुग्ध शर्करा योग सोहळ्यास द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे हे सस्नेह निमंत्रण. ठिकाण आईसाहेब जिजाऊ भवन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड. मनमाडला धनगर समाजाकडून रास्ता रोको, मेंढ्यासह केला रास्ता रोको. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी पंढरपूर येथे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या मनमाडमध्ये सकल धनगर बांधवांनी मेंढ्या रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्याने वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी संतप्त धनगर समाज बांधवांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धनगर समाजाला तातडीने एस टी प्रवर्गाच्या आरक्षण द्यावे अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. Awaaz N News Marathi, Manmad.